सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध. आपण वराहमिहिरचं तत्वज्ञान आणि विज्ञान म्हणजे मशीनद्वारे पाणी शोधतो. श्री बाबासाहेब डोंगर, राहणार पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांना शेतामध्ये आपण तीन मशीनद्वारे विहिरीचा पॉईंट दिला होता आणि त्यांना खूप चांगल्यापैकी पाणी मिळालं. खूप खुश आहेत ते. बघूया आपण. बघा, आपल्याकडे ह्या तीन मशीन आहेत. ही मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, ही मशीन ज्या दिशेनं पाणी वाहत येतं त्या दिशेनं फिरते आणि या मशीनद्वारे जमीन स्कॅन केली जाते. आपण या तिन्ही मशीनद्वारे पॉईंट बघितल्यानंतर त्यांच्याकडे आपण जमीन स्कॅन केलेला हा या पद्धतीनं रिपोर्ट मिळाला आपल्याला आणि त्यांना कुठं पाणी मिळू शकतं हे सांगितलं आणि त्यांनी मित्रांनो विहीर खांदताना त्यांना खूप चांगलं पाणी मिळालं, खूप बऱ्यापैकी पाणी मिळालं यांना, डोंगर साहेबांना. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, यशाचं प्रमाण देखील चांगलं आहे, मात्र आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, ज्यांना शंभर टक्के गॅरंटी हवी आहे यशाची त्यांनी कृपया कॉल करू नये, ही नम्र विनंती. पुन्हा नवीन व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.